नमस्कार मंडळी, या जेवायला. बघा आजचा मेनू काय केलं आहे. बाजरीची भाकरी आणि चिकनची भाजी. वाढ जरा चिकनची भाजी. आणि हे स्टीम राईस मस्तपैकी बनवला आहे. बघूया आता कशी झाली भाजी, जरा टेस्ट करून सांगतो मित्रांनो तुम्हाला. आज शॉर्ट व्हिडिओ असणार आहे आपला हा. काळ्या मसाल्याची केली का?
हम्म, काळ्या मसाल्याची आहे.
काळ्या मसाल्याची केलेली मित्रांनो आज भाजी, माझ्या आवडीची भाजी केली आज. बघूया. आणि सोबतीला कांदा, लिंबू, बाजरी भाकरी. वा वा, खरंच मित्रांनो गावचीच आठवण येते असं काही जेवण असल्यावर.
असं मग
पण असू द्या. या भाजी कशी झाली टेस्ट करून बघतो मित्रांनो.
कशी झाली बघा, टेस्ट करून. पोळल पोळल, गरम आहे.
हम्म, एकच नंबर झाली मित्रांनो भाजी.
हम्म.
तर या जेवायला.
मीठ वगैरे बरोबर आहे का?
हम्म, एकच नंबर झाली.
भाजी
तर या जेवायला.
आणि भाजी कशी काय मेनू
भा मेनू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय बाय मित्रांनो.
येस.